संग्रामपूर तालुक्यातील निवाणा येथे जागतिक आदिवासी दिन साजरा. वृक्षारोपण व विद्यार्थ्यांनाही साहित्य वाटप. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली शाखा बुलढाणाच्या वतीने नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून निवाणा येथे विविध सामाजिक व जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात वृक्षारोपण, आदिवासी विद्यार्थ्यांना वही, पेन, साहित्य वाटप यासह समाजातील विविध प्रश्नांवर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन उकरडा सोळंके यांच्या हस्ते झाले, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सचिन पालकर यांनी भूषवले. यावेळी जिल्हाध्यक्ष सोपान सोळंके यांनी आदिवासी दिनाचे महत्त्व स्पष्ट करताना आदिवासी समाजातील अत्याचार, सरकारी धोरणे, शिक्षण, आरोग्य, रोजगार यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाष्य केले. आदिवासी समाजाची परंपरा, भाषा, साहित्य व जीवनशैली इतरांपर्यंत पोहोचवावी यासाठी जागतिक संघटनेने नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित केला आहे, असेही त्यांनी प्रतिपादन केले. या कार्यक्रमात राजेश्वर देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले, तर तामगाव पोलीस अधिकारी सोनवणे यांनी कायदेविषयक मार्गदर्शन केले. खुफिया विभागाचे मनीष वानखडे, अजित डाबेराव, हुसेन पालकर, संगीताताई बारेला, सरदार आवासे, रामेश्वर गायकी आदी मान्यवरांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच आदिवासी विद्यार्थ्यांना लेटर, वही, पेन इत्यादी शैक्षणिक साहित्याचे वाटप करून त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवाणा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद व महाराणा प्रताप मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांच्या उत्साहपूर्ण सहभागामुळे कार्यक्रमाला महत्त्वाचे स्वरूप प्राप्त झाले होते. Yuva Kranti News साठी आकाश बोरसे, संग्रामपूर.
आज संग्रामपूर तालुक्यामध्ये आदिवासी दिवस असल्यामुळे कार्यक्रम आयोजित केला होता. आज आपल्यासोबत आदिवासी बांधवाचे जिल्हा अध्यक्ष सोपानभाऊ सोळंके यांची आपण आज चर्चा करत आहोत. काय सांगसाल आज?
आज नऊ ऑगस्ट जागतिक दिवस आहे. पूर्ण देशामध्ये मोठ्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये जागतिक आदिवासी दिवस हा साजरा केला जातो. वाड्या पाड्यावर, गावागावामध्ये, ज्या ज्या गावामध्ये आदिवासी आहेत, मोठ्या उत्साहाने आदिवासी दिवस साजरा केला जातो. आज आदिवासींची परंपरा, भाषा, संस्कृती या लोकांना कळावी की बा आदिवासींची कशी संस्कृती आहे, सरकारला कळावं की या लोकांवर कशा प्रकारचे अन्याय अत्याचार होतात, आदिवासींना समान हक्क मिळाले पाहिजेत, रोजगार मिळाला पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, या सर्व गोष्टी या सरकारला समजावं, लोकांना समजाव्या म्हणून देशामध्ये नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आज निवाणा तालुका संग्रामपूर या छोट्याशा आदिवासी गावामध्ये हा उत्सव आम्ही साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातून बहुसंख्य आदिवासी नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिनभाऊ पालकर, सुलेमान राठोड, हुसेन काका पालकर, गोपालभाऊ राठोड आणि उकरडाभाऊ सोळंके, राजूभाऊ पवार, जिल्हा परिषद सदस्य अंबादास चव्हाण असे शेकडो आदिवासी कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनेच्या कार्यकर्त्या संगीताचे बागाला ह्या सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहे. त्यामुळे हा कार्यक्रम इथं आनंदात आणि उत्साहात साजरा झाला असे मी जाहीर करतो.
काही आदिवासी मुलांना वह्या पुस्तके वाटण्यात येतात.
आणि हा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही संघटनेच्या माध्यमातून, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या माध्यमातून आम्ही आदिवासी गरजू विद्यार्थ्यांना जवळपास शंभर विद्यार्थ्यांना आम्ही वह्या, ले लेटर पेनचे वाटप केले, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना आमच्या संघटनेकडून थोडा हातभार लागेल आणि शिक्षणात त्यांना मदत होईल म्हणून आम्ही शैक्षणिक साहित्य सुद्धा वाटप केलेलं आहे.